प्रयत्न हो आता आणि पुट्टी मारण्याचा प्रयत्न
सोड सोड सोड.
काही होऊ शकतोय. आणि आला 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 समाधान गोरड. अर्जुन काळे गैरहजर आहे काय? हा समाधान गोरड हात वरतीकार बाळा माळशिरस तालुक्यात गोरडवाडी गाव का? काय पोरगा आहे. कपडे काढल्यानंतर बघा कुमार चलाच कुमार. दत्ता बानकरचा मात्र कब्जा हाताची सांड काढले. धावतोय एक आणि करतोय एक, उजवं धावतोय डावं मारतोय असा दत्ता बानकर. आई वडिलाला एकटाच आहे. राहुल पाटलांच्याकडे छोट्याचा मोठा झाला. पुन्हा हाताचे सांड काढलेले आहे आणि काही होऊ शकत काही बचण्याचा मात्र आटोकाट प्रयत्न आहे. पण दत्ता बानकरनं मगर मिठी घातलेले आहे. आणि पुट्टी डावाची पकड आहे, पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. जरा टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. छातीचा बोजा पाठीवरती आहे आणि या बाजूला कुमार पाटील आत येतोय. तिकडे प्रतीक मेहतर आणि सुरज पाटील सुद्धा लय तोलामोलाची कुस्ती लागली. खऱ्या अर्थानं आला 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 कुमार जरा हात वरती कर कुमार. शित्तूरवारूंचं पोरग, पुंडलिक पाटलांचा चिरंजीव इकडं हात काढून घिसाडावरती दत्ता बानकर हात वरती कर दत्ता बानकर. राहुल पाटलांचा पठ्ठा विजय.
तुला.
मान्य उत्तम बाबान शिरसाट दादा दोन नंबरचे देणगीदार यांच्या वतीने शंभर रुपये दत्ताला. सानिया पॉट अँड फ्लॉवरचे मालक मनोज शिरसाट बाई शंभर. शिराळा तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष पोलीस पाटील विकासांना शिरसाट आणि थोरले बंधू आकाराम शिरसाट दादा यांच्या वतीने दोनशे. मान्य सुरेश दादा बेंगडे उपाध्यक्ष यात्रा कमिटी मेनी शंभर रुपयाचे इनाम दत्ताला आलेला आहे. दत्ता इनाम घेऊन.